हे आंबे ओळखायची पण ट्रिक असतं, म्हणजे तयार आहे की नाही बघायची पण ट्रिक असतं. हा बघा, याच्या डेटाच्या बाजूला पूर्ण खड्डा आहे आणि ही बाजूची साईड आहे ना. आणि ह्यो बघा, ह्यो झाडावर आंबो पिकलेलो आहे. हे बघा. नमस्कार मंडळी, मी केतन नागवेकर. तर आपल्या कोकणी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर मी आज जाते आहे बागेत जाते. आज पहिली तोड आहे. पहिली तोड म्हणजे आता आंबे तयार होऊ लागलेत आहेत, तर आज आंबे काढायचे आहेत. तर आज पहिल्यांदाच आम्ही आंबे काढतो आहे, ह्या वर्षीचे पहिलेच आंबे. तर आपल्याकडे हापूस आंबो असतं आणि रत्नागिरी बोलल्यावर हापूस आंबो तर तुम्हाला माहितीच आहे. आणि हापूस आंब्याची टेस्ट तर वेगळीच असतं. तर आपलं सीझन चालू झालो आंब्याचं. तर आपले काय आपले स्वतःचीच कलमं आहेत, काय काय जण आपले करारावर घेतात आणि बिझनेससाठी. तर आपलं बिझनेस नाही आहे, तर आपण आपला नोकरी करून आपलं थोडंसं काम, थोडंसं आपलं साईड बिझनेस म्हणून आम्ही हे आंबे म्हणजे स्वतःची कलमं आहेत म्हणून आंबोधंदो करतो. आपली काही जास्त कलमं नाही आहे. पप्पा तर पुढे गेलेच आहेत, मी पण जाते आता आंबे आणूसाठी. साधारण 15-20 मिनटं जरा लागतात वर जावक, आणि म्हणजे जाताना पूर्ण चढावच आहे आणि येताना परत तेवढा 15-20 मिनटं परत उताराने यायचा. तर दम आताच लागलो आहे, सवय नाही आता. म्हणजे आम्ही राखणे घ्यायचं आहो, पण ते सकाळी फक्त एखादी फेरी मारला तर, नाहीतर नाही. पण यंदा आंबो असलो म्हणण्यासारखं झालो नाही, पातळ पातळ आंबो आहे. पण पातळ पातळ हा आंबो, पण आंब्याची साईज जरा वाढली, सिंगल सिंगल आंबो आहे म्हणून. तर चला पटापट जाऊया. आणि आंबो कसो असता, म्हणजे आंबो तयार कसो आंबो कसो घ्यायचो, फुल तयार आंबो कसो असता, नाही तर आंबो पिकत नाही. कसं कोवळो असलो आंबो ना तर आंबो पिकत नाही. तर पुढे आपण बघूच आंबो कसो खरेदी करायचो तो. तर चला पटापट जाऊया आता. आपण आलो आता आपल्या बागेत. हे बघा, आंबे काढण्याचं काम चालू आहे इकडे, पण आंबे मध्ये मध्ये एवढे काय पूर्ण झालेले नाही, आत्ताशी तयार होतच आहेत. हे बघा, ही कलमा पूर्ण मोहरान भरलेली होती, पण त्याच्यावर काय आंबो जास्त राहिलेला नाही, मध्ये मध्ये आंबे आहेत हे बघा. पण अजून बहुतेक काढूक झाले नाही, काय काय थोडे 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 मधले मधले फक्त झालेच आहेत.
आता कोकणात आलाव ना तर फक्त आंबोच दिसता, बाकी काही दिसत नाही. तर आंब्याचा आता सीझन चालू झालो आहे. तर आंब्याची जाती पण भरपूर आहेत. आपल्याकडे हापूस आंबो भेटता, म्हणजे बहुतेक जणांकडे इकडे रत्नागिरीत तरी हापूस आंबोच आहे. आणि हापूस आंब्याची टेस्ट तर तुम्हाला माहितीच आहे कशी असते ती, पण ती निवडायची पण वेगळी ट्रिक आहे. म्हणजे आपण आंबो कसं तयार असतात त्याप्रमाणे त्याची चव लागतात. तर आपल्याकडे आंबे काढूसाठी हे बघा याचा वापर करतात, घोल आहे ह्यो. हे बघा, हे जाळी आहे आणि ही रिंग आहे आणि इकडे ब्लेटा लावलेली आहे, ते बघा नवीनच आहेत. नवीन असलीत ना मग देठ लगेच तुटता तरी, नाहीतर जुनी ब्लेटा असलीत ना ती चिघलतं, म्हणजे त्याचं चीक आहे ना सगळं आंब्यावर येतं. आमच्याकडे आज घल म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणत असतील का माहीत नाही. एवढी काठी पण एवढी सुकलेली नाही, जरा जडच आहे. तुम्ही जर आंबे खरेदी करत असाल ना तर व्यवस्थित चेक करून घेणं पण इम्पॉर्टंट आहे. म्हणजे जर तुम्ही आंबे व्यवस्थित तयार बघून घेतला तरच ते आंबे पिकतात. जर तुम्ही कच्चे घेणार असला ना तर आंबे तयार आहेत की नाही बघूनच खरेदी करा. आता हे बघा, हे आंबे असतात हे बघा. तर हे आंबे बघा दिसूक मोठे आहेत, म्हणजे तुम्ही फक्त मोठे बघून फक्त घेऊ नका. हे आंबे बघ दिसूक मोठे आहेत पण ते तयार नाही आहेत, ते काय पिकणार तर अजिबात नाही, एकदम कोवळे आंबे आहेत. हे बघा, तर हे हापूस आंब्याच्या पण डेटाच्या बाजूक आहे ना, हे बघ खड्डो असता पूर्ण, त्या पूर्ण राऊंडला खड्डो येतात, तुम्हाला दिसत असत. हा बघा, याच्या डेटाच्या बाजूला पूर्ण खड्डा आहे आणि ही बाजूची साईड आहे ना ती भरलेली आहे पूर्ण. हे बघा, ही बाजूची साईड आहे ना पूर्ण भरलेली आहे. आणि कोवळ्या आंब्याची आहे ना ही अशा आतमध्ये असते आणि हा असा आंबा लांब लांब असतो जरा. हा बघा, हा पूर्ण आंबा भरलेला आहे आणि फुल तयार आंबा लवकर पिकेला. अजून एक तुम्ही वेगळ्या पद्धतीने पण चेक करू शकता की कोवळो आणि तयार आंबो. तर ह्यो आंबो तुम्ही जर पाण्यात टाकला हो ना तर ह्यो आंबो पाण्यात पूर्ण बुडता, म्हणजे पाण्याच्या तळाक जाऊन राहता आणि जो कोवळो आंबो आहे ना तो वर पाण्यावर तरंगता. तर तुम्ही आंबे जर घराशी जर नेला असला तर तुम्ही घराशी पण चेक करू शकता पाण्यात टाकून.
आणि ह्यो बघा, ह्यो झाडावर आंबो पिकलेलो आहे. हे बघा, झाडावर आंबो पिकलो होतो ह्यो. फुल तयार आंबो म्हणून पिकलो आंबो. हे बघा, याची साईडची बाजू बिजू बघा पूर्ण भरलेली आहे. आणि देठा बघा कसा गोल झालो आहे. ह्यो आंबो फुल तयार होतो म्हणून पिकलो, नाहीतर आंबो पिकलो नसतो. मग झाडाखाली भेटलो, पडलेलो होतो बघा. आणि हो एक आंबो बघा, हे बघा, ह्यो आंबो जरा काळपट आहे, म्हणजे खार पडले याच्यावर. फुल तयार आंबो आहे, पूर्ण खड्डो पडलो बघा यास. हे बघा कसं खड्डो पडलं बघा. पण नाही, एवढी खार फक्त याच्यावर आहे, पण लोक काय काळो आंबो आहे म्हणून घेत नाही. तर ह्या काळ्या आंब्याकडे चव चांगली जास्त असतं. तो खराब अजिबात नाही. हे तुम्ही कापला ना आतमध्ये तर पूर्ण लाल लाल निघत. लोका फक्त आंबो फक्त चोख बघून घेतात, तर चोख बघून करून काय उपयोग नाही. आंबो फक्त फुल तयार पाहिजे. काळो असलं तर काय फरक पडत नाही त्यास. पण याची पिकल्यावर टेस्ट याची भारी लागत एकदम. जर तुम्हाला अजून वेगळ्या पद्धतीने जर आंबे चेक करायचे माहीत असतील, म्हणजे ambetayarahekaykaseolkhayche ते बघता येत असतील, तर माझ कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि जर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू एका पुन्हा नवीन व्हिडिओ, तिथपर्यंत बाय बाय.